नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रवणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेमधील काही लाभार्थ्यांसाठी आता पंधराशे ऐवजी त्याच्यामध्ये हजार रुपये वाढ करून पंचवीसशे रुपये इतके अनुदान आता त्या लाभार्थ्यांना दरमहा दिले जाणार आहे आणि त्याविषयीचा सविस्तर शासन निर्णय काल दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून इथे जाहीर करण्यात आला. तर त्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेतली होती मित्रांनो आणि त्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर का तो व्हिडिओ बघायचा असेल तर वरती आय बटनवरती मी लिंक टाकून दिली आहे, तिथून तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. आता मित्रांनो, तो व्हिडिओ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या कमेंट आल्या आहेत आणि भरपूर सारे प्रश्न आले आहेत. तर मित्रांनो, बरेच सारे लाभार्थी विचारत आहेत की जे पंचवीसशे रुपये अनुदान वाढ करण्यात आले ती सर्वांसाठी असणार आहे का, सरसकट असणार आहे का, त्यासाठी कोण पात्र असणार आहे, कोण अपात्र असणार आहे, याविषयीचे भरपूर सारे प्रश्न मित्रांनो त्या व्हिडिओ खाली आले. तर त्याच प्रश्नांची उत्तरे मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण जो काल शासन निर्णय बघितला होता त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की आता पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये इतकी अनुदान वाढ करण्यात आली आहे आणि ती ऑक्टोबर महिन्यापासून आता ती थेट बँक खात्यामध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये सविस्तरपणे सांगण्यात आलं आहे की ही अनुदान वाढ नेमकी कोणासाठी असणार आहे, कोणते लाभार्थी यासाठी पात्र असणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती त्या जी आर मध्ये देण्यात आली होती. तर मित्रांनो, आज आपण त्या जी आर मध्ये नेमकं कोणासाठी ही अनुदान वाढ करण्यात आली आहे, कोण यासाठी पात्र आहे ते सविस्तरपणे जी आरच्या माध्यमातून बघ तुम्ही बघू शकता. तर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा हा जी आर आहे. तर याच्यामध्ये विषय बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून पंचवीसशे इतके करण्याबाबत. तर तुम्हाला आता समजलं असेल मित्रांनो, दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य. तर आता संपूर्णपणे आपण खाली बघणार आहोत. तर शासन निर्णय बघा, तर शासन निर्णयामध्ये पहिलाच पॉईंट काय आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून दरमहा पंचवीसशे करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. तर याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय मित्रांनो, याच्यामध्ये फक्त संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील फक्त दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य पंधराशे वरून पंचवीसशे करण्यात शासनाकडून मान्यता देण्यात येत आहे. तर समजलं असेल मित्रांनो, ही जी काही अनुदान वाढ करण्यात आली आहे पंधराशे ऐवजी पंचवीसशे, ती फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठी करण्यात आली आहे.
तर आता मित्रांनो, याच्यामध्ये सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. तर मित्रांनो, याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की या ज्या काही मी आता योजना सांगितला या योजनेमधील फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना हे पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये अनुदान वाढ लागू राहील. तर याच्यामध्ये मित्रांनो सरसकट कोणालाही हे पं पंचवीसशे रुपये मिळणार नाही आहेत. तर जे लाभार्थी मला प्रश्न विचारत होते, ज्यांनी ज्यांनी कमेंट केल्या होत्या, बरेच सारे जण विचारत होते की ही जी काही अनुदान वाढ करण्यात आली आहे ती सरसकट सर्वांसाठी असणार आहे का, विधवांसाठी असणार आहे का, निराधारसाठी असणार आहे का, वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी असणार आहे का? तर मित्रांनो, ही जी काही अनुदान वाढ करण्यात आली आहे ती फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. तर पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग म्हणजेच अपंग जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये ही अनुदान वाढ लागू राहील. तर याच्यामध्ये मित्रांनो आता सदरची वाढ ही ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. म्हणजेच पुढच्या महिन्याचे जे तुम्हाला अनुदान मिळणार आहे ऑक्टोबर महिन्याचं, तेव्हापासून तुम्हाला पंचवीसशे रुपये इतकं अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यावरती अजून एक प्रश्न विचारण्यात आला होता. तर बरेच जण विचारत होते की आम्हाला जे पंचवीसशे रुपये अनुदान मिळणार आहे त्यासाठी आम्हाला कोणता फॉर्म भरावा लागणार का, कोणते डॉक्युमेंट जमा करावे लागणार का? तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आपल्या एका व्हिडिओमध्ये टाकून दिली आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर वरती आय बटनवरती मी लिंक टाकून दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो सविस्तर व्हिडिओ बघू शकता. तर त्याच्यामध्ये आपण सविस्तर माहिती दिली आहे. जर तुम्हाला पंचवीसशे रुपये अनुदानाचा लाभ मिळवायचा असेल तर त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात, कोणता फॉर्म भरावा लागू शकतो का, कोणता फॉर्म भरावा लागतो का, याविषयीची सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर मित्रांनो, आपण काय बघितलं तर ही जी काही वेतनवाढ, ही जी काही अनुदान वाढ करण्यात आली आहे ती फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठी असणार आहे, इतर लाभार्थ्यांसाठी ही नसणारे सरसकट अनुदान वाढ करण्यात आली नाहीये. फक्त दिव्यांग लाभार्थी याचा लाभ घेऊ शकतात. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.